लोक काय म्हणतील? मुंबईच्या पंचविसाव्या मजल्यावर असलेल्या फ्लॅटच्या बाल्कनीतून आर्यन रात्रीचं शहराकडे पाहत होता. दिव्यांनी लुकलुकणारे ते शहर त्याला परके वाटत होते. मागील दहा वर्षांत त्याने कॉर्पोरेट जगात यश, पैसा आणि मोठी ओळख कमावली होती. पण आज त्याच्या चेहऱ्यावर एक खोल आणि न बोललेले दुःख तरंगत होते. त्याला आता सक्सेस नव्हे, तर गुदमर जाणवत होती. ईशा, त्याची पत्नी, त्याच्या खांद्यावर हळूच हात ठेवून उभी राहिली. ती एक निस्सीम चित्रकार होती, जिने आपल्या कलेसाठी नेहमीच लोकांचे लक्ष आणि आर्यनचा भरवसा मिळवला होता. ती त्याच्या डोळ्यांतील शांत वादळ ओळखत होती. "मी ठीक नाहीये ईशा." आर्यनचा आवाज भरून आला. "मी रोज सकाळी उठून जे करतोय, जो श्वास घेतोय, हे माझं यश नाही. हे नुसता एक मुखवटा आहे. मला हे संपूर्ण सोडून माझं पॅशन पूर्ण करायचंय." ईशाने त्याला मिठी मारली. "तुझं मन इतकं दुःखी असताना हा पैसा काय कामाचा आर्यन? मी तुझ्यासोबत आहे. तू काहीही ठरव." ती बोलली खरी, पण तिच्या मनात पहिल्यांदाच एक भीतीची लहर उसळली. आता लोक काय म्हणतील? आपल्या यशस्वी पतीची प्रतिमा तुटल्यावर समाज आपल्याला स्वीकारेल का? दुसऱ्या दिवशी संध्याकाळी आर्यनने आपल्या राजीनाम्याचे पत्र ईशाला दाखवले. त्याने आता पूर्णवेळ गरीब वस्तीतील मुलांना शिकवण्याचे आणि त्यांच्यासाठी एक छोटी शाळा सुरू करण्याचे ठरवले होते. त्याची ही कल्पना ईशाला आवडणारी होती, पण उच्च पदाचा राजीनामा देण्याचा हा निर्णय शहरातील त्याच्या प्रतिमेला धक्का देणारा होता. ईशाने पत्रावर नजर फिरवली. "आर्यन, हा निर्णय मला आनंद आहे. पण तू विचार केला आहेस? आपली जीवनशैली, आपले लोन आणि मुख्य म्हणजे लोक काय म्हणतील? कंपनीतील तुझे मित्र, माझे आई-वडील, सोसायटीतील लोक. ते म्हणतील, 'अहो, इतकी चांगली नोकरी सोडून हा काय करतोय?' " ईशा त्याला सांभाळू शकली नाही. आर्यन तिच्याजवळ बसला. "ईशा, लोकांचा विचार करून मी आतापर्यंत माझं आयुष्य गमावलं. त्यांचा आवाज नेहमीच आपल्या निर्णयावर राज्य करतो. ते आज आपल्याला यशस्वी म्हणतीलही, उद्या अयशस्वी. पण त्यांच्या या टॅगमुळे आपलं नातं, आपला आनंद का ठरवायचा?" त्याच्या बोलण्यातून लोक काय म्हणतील हा प्रश्न एका अदृश्य भिंतीसारखा उभा राहिला. तरीही त्या रात्री ईशाने आपल्या पतीला त्याच्या स्वप्नांसाठी पाठिंबा देण्याचा निर्धार केला. तिने फक्त एकच अट घातली, "आपण दोघं या वादळाचा एकत्र सामना करू." आर्यनने नोकरी सोडल्याची बातमी वाऱ्यासारखी पसरली. नातेवाईकांच्या फोन कॉल्सने ईशाचे डोके दुखू लागले. सोसायटीच्या बैठकीत, किटी पार्टीत आणि तिच्या कलाप्रदर्शनातही हा विषय चर्चेचा केंद्रबिंदू बनला. "ईशा, तू त्याला थांबवायला हवं होतं. इतका मोठा पगार सोडायचा?
आता तुझ्या चित्रांवर घर चालवणार आहेस का? काय गरज होती आर्यन? सामाजिक काम करायचेच होते तर वीकेंडला करा. आता लोकांनी काय बोलायचे? या टीकेचा सर्वाधिक परिणाम ईशावर झाला. तिला वाटू लागले की लोक तिच्याकडे आणि तिच्या कलेकडे कमी लेखून पाहत आहेत. आर्यन शांत होता. पण त्याला वाईट वाटत होतं की त्याच्या निर्णयामुळे ईशा एकटी पडली आहे. त्याच्यावर होणारी टीका त्यांच्या नात्यावरही हळूच प्रवेश करू लागली. रात्रीच्या जेवणावेळी त्यांचे संवाद कमी होऊ लागले. बाहेरच्या जगाचा आवाज त्यांच्या खोलीत घुमू लागला. नोकरी सुटल्यानंतर आर्यनच्या हातात खूप वेळ होता, पण पैसा कमी झाला होता. शाळेचे काम सुरू करताना अनेक अडचणी आल्या. ज्या मित्रांनी त्याला नेहमी मोठे मानले, त्यांनी आता फोन करणे बंद केले. आर्यनच्या मनात त्यांच्या निर्णयाबद्दल शंका येऊ लागली. एका रात्री ईशा हॉलमध्ये उदास बसली होती. आर्यन तिच्याजवळ येऊन म्हणाला, "मी चुकत तर नाहीये ना ईशा? मी तुला आणि तुझ्या गरजांना कमी पाडतोय. मला वाटतं लोकांना माझ्याकडून जी अपेक्षा होती, मी ती पूर्ण केली नाही." ईशा रडली नाही, पण तिच्या डोळ्यांत कोरडी निराशा होती. "मी लोकांच्या बोलण्यात नाही, तर तुझ्या चेहऱ्यावरील या काळजीने दुःखी आहे. लोक म्हणतात आर्यन अयशस्वी झाला, पण मला भीती वाटते की तू स्वतःला तसंच मानायला लागला आहेस. शहराने तुला ओळख दिली, पण त्यानेच तुला आता तुच्छ मानले, कारण तू त्यांच्या व्याख्येत बसला नाहीस." त्यांच्या नात्यात लोक काय म्हणतील या भीतीमुळे एक भावनिक रिकामी जागा तयार झाली होती. एकमेकांवरचे प्रेम अजूनही होते, पण त्यांचा आत्मविश्वास डगमगला होता. ती रिकामी जागा भरण्यासाठी त्यांनी एक साधे पाऊल उचलले. त्यांनी बोलणे सुरू केले. पण फक्त स्वतःबद्दल. त्यांनी ठरवले, आता बाहेरील जगाचे बोलणे घरात येणार नाही. आर्यनने ईशाच्या कलेच्या स्टुडिओत मदत करायला सुरुवात केली. ईशाने त्यांच्या शाळेच्या कामात छोटी छोटी मदत करायला सुरुवात केली. त्यांनी कमी पैशात जगणे शिकले आणि त्या साधेपणात त्यांना एक वेगळीच शांतता मिळाली. एके दिवशी एका प्रदर्शनात ईशाचे चित्र विकले गेले. त्या दिवशी घरी परतताना आर्यनने तिला मिठी मारली. "तू यशस्वी झालीस ईशा. लोकांनी तुला एक हौस मानले होते, पण तू आज सिद्ध केलेस." ईशाने त्याला पाहिले, "आणि तू आर्यन? तू त्या दहा मुलांच्या चेहऱ्यावर जो आनंद पाहतोस, तो तुझ्या लाखोंच्या पगारापेक्षा मोठा आहे. लोक काय म्हणतील या भीतीने आपण आपल्या प्रेमाचे आणि स्वप्नांचे महत्त्व कमी केले होते. आता आपल्याला सिद्ध करायचे आहे, ते लोकांसाठी नाही, तर आपल्या समाधानासाठी." त्या क्षणी लोक काय म्हणतील या अदृश्य भिंतीला तडा गेला. आर्यनच्या शाळेची बातमी एका स्थानिक वृत्तपत्रात छापून आली. ईशाच्या कलेला परदेशी प्रदर्शनात स्थान मिळाले. हळूहळू जुन्या टीकाकारांचे सूर बदलू लागले. "मी तर नेहमीच म्हणायचो, आर्यनमध्ये काहीतरी वेगळं आहे.
ईशाने आपल्या कलेमुळे घरात पैसा आणला. हुशार आहे ती. पण आता आर्यन आणि ईशाला या बदलांचा फरक पडत नव्हता. त्यांनी आता लोकांच्या नजरेने स्वतःकडे पाहणं थांबवलं होतं. त्यांच्या जीवनाचा केंद्रबिंदू त्यांचे एकमेकांवरचे प्रेम आणि त्यांच्या कामातील आनंद होता. आता त्यांना शहराच्या उच्चभ्रू वस्तीत वावरताना कसलीच लाज वाटत नव्हती. एका समारंभात त्यांच्या एका जुन्या सहकाऱ्याने आर्यनला विचारले. "आर्यन, आता तरी नोकरीत परत येण्याचा विचार नाही का? लोक म्हणतात कॉर्पोरेट लाईफ चांगली आहे." त्यावर आर्यन हसला आणि ईशाच्या हातात हात घेतला. "लोक नेहमी काहीतरी म्हणतीलच साहेब. पण आता मी फक्त एकाच गोष्टीवर विश्वास ठेवतो. माझ्या पत्नीच्या डोळ्यांत दिसणाऱ्या समाधानावर आणि माझ्या विद्यार्थ्यांच्या हास्यावर." कालांतराने पाच वर्षांनंतर आर्यनची शाळा शहरात एक आदर्श संस्था म्हणून ओळखली जात होती आणि ईशा एक यशस्वी आंतरराष्ट्रीय कलाकार होती. त्यांनी जुना फ्लॅट सोडून पण अतिशय शांत ठिकाणी आपले घर व स्टुडिओ एकत्र केले होते. आज त्यांच्या लग्नाचा वाढदिवस होता. रात्रीच्या जेवणादरम्यान ईशाने आर्यनला विचारले, "आर्यन, तुला कधी त्या निर्णयाचा पश्चात्ताप होतो? जर तू नोकरी सोडली नसती, तर आज आपण अजून किती श्रीमंत झालो असतो?" तेव्हा आर्यनने ईशाचा हात आपल्या हातात घेतला आणि तिच्या डोळ्यांत पाहिले. तेव्हा तो म्हणाला, "श्रीमंतीचा खरा अर्थ आता कळला ईशा. लोक काय म्हणतील या भीतीने जगणं हे सर्वात मोठे दारिद्र्य आहे. लोकांना समाधानी ठेवणे हेच सर्वात मोठे अपयश आहे. आपल्या एकमेकांवर आणि आपल्या स्वप्नांवर विश्वास ठेवला. आपण शहराच्या या दिखाव्याच्या जगात आपलं एक छोटंसं प्रामाणिक जग निर्माण केलं. या प्रवासात लोकांनी आपल्याला खूप काही म्हटलं, पण आपण फक्त आपल्या मनाचं ऐकलं. आता लोक काय म्हणतील याने काही फरक पडत नाही. कारण आज आपण फक्त आपण आहोत. सुखी, समाधानी आणि प्रेमात." ईशाच्या डोळ्यांत आनंदाश्रू जमा झाले. तिने त्याला घट्ट मिठी मारली. शहराच्या गजबजाटात त्यांनी त्यांच्या नात्याचा खरा अर्थ शोधला होता, जिथे लोकांच्या बोलण्यापेक्षा दोघांमधील भावनिक बंध अधिक महत्त्वाचे होते. आपल्या आयुष्याचा निर्णय घेताना लोक काय म्हणतील या प्रश्नाला आपल्या आनंदावर आणि स्वप्नांवर राज्य करू देऊ नका. कारण सामाजिक अपेक्षा आणि लोकांची मान्यता तात्पुरती असते. पण आपले भावनिक समाधान, आत्मसन्मान आणि जोडीदारावरील विश्वास कायमस्वरूपी असतो. जेव्हा तुम्ही बाह्य जगाच्या भीतीपलीकडे जाऊन तुमच्या खऱ्या स्वला स्वीकारता आणि तुमच्या पॅशनचा पाठपुरावा करता, तेव्हाच तुम्हाला खरे यश आणि तुमच्या नात्याला खरी ताकद मिळते. दुसऱ्यांसाठी नव्हे, तर स्वतःच्या समाधानासाठी जगा. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.